प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इंद्रा सांगत असते, काय कणाचं वेगळं नसतं, तुझं आणि सागरचं पण सेम आहे, तसंच माझ्या कोमलचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला कोमल आवडले, कोमलला तो आवडलाय, मग आता जगाची चिंता करायची काही गरज नाहीये. तू बिनधास्तपणे त्याला इकडे बोलव, अभिषेकला इकडे बोलव, डायरेक्ट लग्नाची बोलणी करून टाकू आणि डायरेक्ट तुमच्या लग्नाचा बार उडवून देऊ, असं म्हणत इंद्रा आता उतावळी झालेली असते. कोणतीही पुढची मागची चौकशी न करता इंद्रा हे धूमधडाक्यात लग्न लावायला निघालेली असते. पण इकडे मुक्ताला काही हे पटत नसतं. म्हणजे आता ज्या मुलासोबत आपल्याला कोमलचं लग्न करायचं आहे त्याचा पास्ट, त्याचं बॅकग्राऊंड, त्याचं काय सगळं आहे हे समजून घ्यायला नको का? आणि असं काहीतरी मुक्ता बोलणार तोपर्यंत तिकडे आता सावनी येते आणि सावनी आता बोलायला लागते, असं काय करताय तुम्ही, कोणत्याही बाबतीत घाई गडबड करू नका. म्हणजे बघा ना, तो मुलगा कोण आहे, त्याचा काय बॅकग्राऊंड आहे, या सगळ्यामध्ये त्याच्याबद्दलची माहिती काय, तो काय करतो, कुठे राहतो, कसा राहतो, हे सगळं माहिती काढल्याशिवाय तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये घाई करू नका. म्हणजे आता कोमलच्या आयुष्याचा प्रश्न आहे ना, त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या गोष्टींची नीटपणे चौकशी जर केली ना आपण तर आणि तरच या सगळ्यामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या तिचं लग्न लावून देता येईल. आता हे सगळं सावनी बोलते ना, मग काय, मग इंद्रा चिडते आणि तू गप्प बस, काय चाललंय तुझं, आमच्या घरामध्ये राहतेस ती राहतेस आणि मांजी कोलम मांजी कोमल मांजी कोमल आपली कोमल करतेस. हे बघ, कोमल फक्त आमची आहे, ती तुझी कधीच होऊ शकणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, कोमलबद्दलची इतकी आपुलकी माया दाखवायची गरज नाही. तुझ्यासारख्या नागिणीला मी काही आज ओळखत नाहीये, चल हो तिकडून चालती, असं म्हणत इकडे आता इंद्रा सावनीची हकलपट्टी करते. सावनीची हकलपट्टी करते तोपर्यंत मुक्ता म्हणते, सॉरी मम्मी, पण या वेळेला पहिल्यांदा मला यांचं बोलणं पटतंय. म्हणजे आपण जर आपल्या मुलीला एखाद्या ठिकाणी देत आहोत तर त्याबद्दलचा सगळा पास्ट जाणून घेणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, काय बोलतेस तू, अगं असं काही नसतं. सागरला, इंद्राला आणि स्वाती तिघांनाही ही गोष्ट पटत नसते, पण मुक्ताच्या मनामध्ये का कुणास ठाऊक संशयाची पाल सारखी चुकचुकत असते आणि काहीतरी चुकते. आपण या सगळ्यामध्ये नीट चौकशी केल्याशिवाय कोमलचं लग्न लावून द्यायला नको. मुक्ता सांगते, असं काय करताय तुम्ही सगळेजण, अहो आपण आपली मुलगी त्यांच्या घरी देणार आहोत, ते देण्याच्या आधी आपल्याला अधिकार आहे ना सगळं जाणून घ्यायचा. सागर म्हणतो, तुम्ही जरा जास्त विचार करताय, अहो दोघांना एकमेकांना आवडलेले आहेत ना, तर या सगळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही विचार करायची खरंच गरज नाहीये. तुम्ही एक काम करा बरं, या सगळ्यामध्ये तुम्ही ना स्वतः शांतपणे बसून राहा आणि कोणत्याही बाबतीत जास्त विचार करू नका, असं म्हणत सागर आता मुक्ताला समजवतो. पण मुक्ताला काही हे पटतच नसतं.
तोपर्यंत इकडे आता घरामध्ये अजून मुक्ता आलेली नसते. मुक्ताला आज जरा उठायला उशीर झालेला असतो आणि त्यामुळे मुक्ता धावत पळत तिकडे येते आणि तोपर्यंत आता ती इंद्राला बोलत असते सावनी की मम्मी मी काही मदत करू का? यावरती इंद्रा म्हणते तू सर पहिली बाजूला हो इथून, इथलं काम करायची तुला काही गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये आमच्यामध्ये पडू नकोस, कळतंय तुला? असं म्हटल्यावरती इकडे आता बोलायला लागते ती म्हणजे मुक्ता की मम्मी सॉरी ह, मला उठायला उशीर झाला. यावरती इंदिरा म्हणते की काही नाही, इतकं इतकं काय आहे, उठायला उशीर बिशीर काही नाही आहे. हे बघ मी ना कोमलसाठी अखंड दिवा तेजवत ठेवण्याची जबाबदारी तुझ्यावरती सोपवते. मला माहिती आहे अखंड दिवा ज्या वेळेला देवी आईच्या समोर आता तेजवत ठेवू आपण ना त्यावेळेला सगळं सगळं कसं ठीक होणार आहे, तू काळजी करू नकोस. फक्त हा अखंड दीप तेजत ठेवण्याची जबाबदारी ही फक्त आणि फक्त तुझी आहे. असं म्हटल्यावर ते मुक्ता सांगते तुम्ही आता काहीच काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मी हा अखंड दिवा तेजवत ठेवणार. यावरती इंद्रा म्हणते आहे ग, मला तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू या सगळ्यामध्ये व्यवस्थितपणे हे सगळं पार पाडशील याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हणत इंद्राने मुक्तावरती खूप मोठी जबाबदारी सोपवलेली असते आणि आई एकवीरेच्या समोर अखंड दिवा तेजवत ठेवण्याची जबाबदारी मुक्ता घेते. तोपर्यंत सावनी पाहत असते आणि मुक्ता तुझ्या अंगावरती सोपवलेली प्रत्येक जबाबदारी कशी काय उलटवून लावायची किंवा ही जबाबदारी कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये मी हे करते ते तू बघ. यावरती इंद्रा सांगत असते आत्ता माझ्यासमोर फक्त आणि फक्त एकच एकच हे आहे की या सगळ्यामध्ये माझ्या कोमलचं लग्न नीटपणे पार पडू दे, माझ्या कोमलला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नको दे, माझ्या कोमलचं सगळं सगळं नीट होऊ दे. यावरती मुक्ता म्हणते तुम्ही काळजी करू नका, कोमलच्या बाबतीत काहीही चुकीचं होणार नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्ता तो दिवा लावण्यासाठी येत असते. तोपर्यंत सावनी आता हा व्रत कसं मोडेल, हा दिवा कसा पडेल यासाठी सगळं तेल सांडवून मुक्ताला पाडण्याचा प्रयत्न करते. मुक्ता इकडे दिवा लावायला लागते. दिवा लावत असताना ती माचीस लावते पण ती माचीस विझते. ज्या वेळेला माचीस विझते त्यावेळेला माचीसच्या बॉक्समध्ये एकही काडी उरत नाही. आता हा इंद्राला आणि मुक्ताला थोडंसं अपशकूनसारखं वाटतं. ती मुक्ता म्हणते मम्मी काळजी करू नका, मी नवीन माचीस घेते. आणि इकडे इंद्रा विचार करते काय झालं असेल, लावताना सुद्धा आता नीटपणे दिवा लागलाच नाही. इंद्राच्या मनामध्ये संशय यायला लागतो. मुक्ता आता देवखोलीच्या दिशेने हळूहळू येत असते आणि तो दिवा देवखोलीच्या दिशेने ठेवणार तोपर्यंत सावनीने तिकडे आता तेल सांडून ठेवलेलं असतं. याच्याबद्दलची कल्पना मुक्ताला नसते. मुक्ता नॉर्मलपणे तो दिवा ठेवण्यासाठी येत असते आणि तिचा पाय घसरतो. पाय घसरून दिव्यासकट मुक्ता पडणार तितक्यात तिथे सागर येतो आणि आवाजाने तिकडे आता स्वाती आणि इंद्रा पण येतात. त्यावरती दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात, एकमेकांच्या मिठीत असतात. तोपर्यंत इकडे आता इंद्रा येते आणि काय चाललंय काय तुमचं, दोघं जण थोडेसे गडबडतात आणि त्यावरती इंद्रा म्हणते काय ग सुनबाई काय झालं. यावरती मुक्ता म्हणते नाही मम्मी काहीही झालेलं नाहीये, जोपर्यंत सागर आणि मी आम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबत आहोत तोपर्यंत कोणत्याही प्रकारे काहीही होणार नाहीये. सागर माझ्या साथीने पूर्णपणे माझं व्रत पूर्ण करतील आणि या घराच्या सुख समृद्धीसाठी मी हे व्रत पूर्ण करणार, असं म्हणत सावनीने आखलेला डाव पुन्हा एकदा हाणून पाडत मुक्ताने आता मात्र सावनीला तोंडावरती आपटलेलं असतं. मग आता इकडे सागर म्हणतो अगं मम्मी हे बघ तेल सांडलं इकडे, तेल सांडल्यामुळे त्यांचा पाय घसरला, इथे तेल कसं काय सांडलं होतं. तोपर्यंत इंद्रा म्हणते राहू दे, आपण ना आता देवा लावून दिवा लावून सगळ्यांना नमस्कार करूया. मग सगळेजण देवासमोर दिवा लावतात, दिवा लावल्यावरती सगळेजण नमस्कार करतात, पण त्यावेळेला मुक्ताच्या मनामधली हुरहुर काही कमी होत नसते. मुक्ता सांगत असते सगळेजण खूप आनंदात आहेत, सगळेजण कोमलसाठी खूप खुश आहेत, कोमलचं लग्न होणार म्हणून आता घरामध्ये एक आनंदाचं वातावरण जरी असलं तरी माझं मन मला काहीतरी वेगळाच संकेत देते. माझ्या मनाला का कोणास ठाऊक या गोष्टीमध्ये काही गोष्टी चुकतायत किंवा काही गोष्टी बरोबर घडत नाहीत असं वाटतंय. आई एकविरे या सगळ्यामध्ये जे काही योग्य असेल ते सगळं होऊ दे, माझ्या मनातली हुरहुर सगळी खोटी ठेवू दे, ही सगळी हुरहुर शांत होऊ दे आणि या सगळ्यामध्ये कोणालाही त्रास होऊ नको देऊ, असं म्हणत आता एक आई एकविरेकडे मुक्ता मागणं मागत असते आणि दिवा विझा म्हणजे दिवा पडता पडता वाचला किंवा माचीस लावता ती लागता नाही आली, या काही घटनांमुळे तिला आता या गोष्टींवरती संशय यायला लागतो की नक्की काय घडतंय, कसं घडतंय आणि काही विघ्न तर नाही आहे ना, आणि तिचं मन का अस्वस्थ आहे हे पण तिला कळत नसतं आणि ती विचार करते नाही मी हातावरती हात ठेवून गप्प बसू शकत नाहीये. सागर म्हणतायत की मुलाचं काही करायची चौकशी गरज नाहीये, मुलगा चांगला आहे, आई वडिलांच्या विरोधात जाऊन कोमलला या सगळ्यामध्ये आपलंसं करतोय, पण नाही माझं मन हे मानायला तयार नाही, मी या सगळ्यामध्ये नक्कीच चौकशी करणार, असं म्हणत मुक्ता आपल्या मनाचा निश्चय करते. तोपर्यंत इकडे आता सगळेजण बसलेले असतात आणि तिकडे लकी सुद्धा येतो आणि त्यात तितक्यात तिथे मिहीर पण येतो. मिहीर येतो त्यावेळेला स्वातीची पण गडबड चालू असते, कारण आजच्या दिवसाला अभिषेकला बोलवलेलं असतं. मिहीर म्हणतो काय चाललंय तरी काय, म्हणजे कोमलचा होणारा नवरा येणार आहे तर तुम्ही इतके एक्सायटेड आहात ना, मला असं वाटतंय की तुम्ही मला इकडे बोलवलेत ना तर मला सुद्धा त्याला आता या फाईलने वारा घालायला ठेवाल की काय तुम्ही, असं म्हटल्यावरती कोमल आणि इकडे स्वातीच्या इथे थट्टा मस्करी करत मिहीर बसतो. स्वाती म्हणते काय सांगू तुला, आमचे नवीन जीजू येणार आहेत ना, मग काय एक स्वारी खुललेली आहे, बरं इतकंच नाहीये, आमचे जीजू आल्यावरती तुला वारा घालायला नक्की आम्ही ठेवू. यावरती इकडे आता मिहीर म्हणतो काय रे लकी, आता आपली सगळ्यांची लवकरात लवकर सुटका होणार ना, आपल्याला या कोमलपासून सगळ्यांना सुटका मिळणार, कधीपासून आपण या दिवसाची वाट पाहतोय. मिहीर म्हणतो तर काय, खरंच या कोमलपासून आपल्या सगळ्यांची सुटका आता होणार आहे. लकी सुद्धा त्याला दुजोरा देतो. कोमल म्हणते गप्पा बसा, जास्त शहाणपणा करू नका, मी काही कुठेही जाणार नाहीये, मी इथेच राहणार आहे. मिहीर म्हणतो अच्छा, मग लग्न करून त्या तुला कुठे जायचं नाहीये का, इथेच कशी राहशील तू? यावरती स्वाती म्हणते मिहीर मी एक गोष्ट सांगू का, मी सुद्धा या वेळेला वाटच पाहत आहे, कधी एकदा कोमल तिच्या सासरी निघून जाते आणि कधी एकदा पूर्ण रूम मला मिळते. असं म्हणत मिहीर, लकी आणि आता स्वाती कोमलची थट्टा मस्करी करत असतात. लवकरात लवकर या घरातून ही निघून जाणार असं तिला म्हणत असतात. पण त्याच वेळेला आता मात्र कोमल त्यांच्यावरती चिडते आणि तोपर्यंत सागर येतो. सागर येतो आणि तुमचं काय चाललंय, माझ्या बहिणीला का असा त्रास देताय? हे बघा तिला काही त्रास द्यायची गरज नाहीये. यावरती मिहीर म्हणतो काय बोलतोयस तू, त्रास कसला, आम्ही थोडीशी थट्टा मस्करी करतोय. सागर म्हणतो कुणी माझ्या बहिणीची थट्टा मस्करी सुद्धा आता करणार नाही, कळतंय? कुणीही थट्टा मस्करी करणार नाही, कारण ना कोमल तुला ज्या ज्या वेळेला आम्हाला भेटायची इच्छा होईल ना त्या त्या वेळेला तुम्ही ना तू प्लेनमध्ये बसायचं आणि ताबडतोब मला इकडे भेटायला यायचं. स्वाती म्हणते बघ बघ भावाचं प्रेम बघ, अजून काही झालेलंच नाहीये, फक्त बघायला मुलगा येतोय तर आता हा इतका भावूक झालाय आणि तिला प्लेनने यायला सांगतोय. असं म्हणत स्वाती आता इकडे थट्टा मस्करी करत असते आणि आता सागर आणि कोमल यांना चिडवत असतात. त्यावरती तिकडे आता मुक्ता येते, ह्या दोघांचं प्रेम पाहते. मुक्ताला खूप छान वाटतं, पण दुसऱ्या क्षणाला तिच्या मनामध्ये असलेला जो विचार असतो तो तिच्या मनात पुन्हा येतो आणि या सगळ्यामध्ये आता मुक्ता विचार करायला लागते, नाही काय करू काय करू, म्हणजे मी तरी काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर हे घरचे डोळे बंद करून आता त्या अभिषेकला मुलगी द्यायला तयार झालेत. तोपर्यंत इकडे इंद्रा भावूक होते, इंद्राच्या डोळ्यात अश्रू येतात आणि त्यावेळेला मुक्ता सांगायला लागते मम्मी आत्ता फक्त मुलगा इकडे बघायला येतोय, अजूनही आपल्या कोमलचं लग्न काही झालेले नाहीये बरं का, कोमल अजूनही इकडे आहे, उगाचच तुम्ही इमोशनल इतक्या होऊ नका बरं. यावरती मग मात्र लकी म्हणतो नाही नाही इमोशनल कशाला, आम्ही तर सगळे वाट पाहत आहोत कधी एकदा कोमल इकडून निघून जाते आणि कधी आम्हाला छानपैकी सगळं आरामात मिळतंय. यावरती मिहीर म्हणतो पण कोमल तुला आता जेवण वगैरे करता येतं का? यावरती लकी म्हणतो कसलं जेवण, तिला काही करता येत नाहीये, चहा ठेवला तरी पण भरपूर झाला. त्यावरती स्वाती म्हणते नाही नाही हं, आमच्या कोमलला सगळं जेवण करता येतं आणि ती सगळं जेवण करायला शिकणार आहे. मिहीर म्हणतो नक्की ना, नाहीतर काही खरं नाही बरं का त्या अभिषेकचं. यावरती लकी आता थट्टा मस्करी करत म्हणतो अभिषेकचं खरं नाहीये, कारण त्याला पण जेवण करता येत नसेल, हिला पण जेवण करता येत नसेल, दोघं जण मिळून आता रोजच्या रोज रेस्टॉरंटमधून ऑर्डर करणार आणि त्यांचा जेवणाचा हे पूर्ण करणार. यावरती आता इकडे सागर म्हणतो बास झालं, किती माझ्या बहिणीला तुम्ही त्रास द्याल, अजिबात माझ्या बहिणीला अजिबात त्रास द्यायचा नाहीये, बास करा बरं तुम्ही, असं म्हणत सागर चिडतो. ही थट्टा मस्करी चालू असते. इकडे आता हे सगळं सावनी पाहत असते. सावनी विचार करत असते, यांचं चाललंय तरी काय? म्हणजे हा सागर स्वतःला इतका मोठा बिझनेसमॅन म्हणवतो आणि त्याला इतकी साधी गोष्ट कळत नाही की लग्नाच्या या मार्केटमध्ये मुलाची चौकशी केल्याशिवाय असं लग्न करून द्यायचं नसतं. नाही नाही, या सागरला मूर्खपणाच आहे सागरचा, त्याला खरंच अक्कलच नाहीये. इतका मोठा बिझनेसमॅन नावाला नुसता झालेला आहे, पण या लग्नाच्या मार्केटमध्ये आपण चौकशी करायला पाहिजे, त्या मुलाला विचारायला पाहिजे, हे मात्र याला अक्कल नाहीये. जेवढी अक्कल मुक्ताला मुक्ताला जेवढी अक्कल आहे ना तेवढी अक्कल ह्याला नाहीये. पण ह्या मुक्ताच्या अकलेचे घोडे धावण्याच्या आधीच मला आता माझं काम करायला पाहिजे असं म्हणत इकडे आता ती अभिषेकला कॉल करते. अभिषेकला कॉल करून ती सांगायला लागते, काय रे आपलं सगळं बरोबर चाललंय ना, म्हणजे आता तू निघालायस ना, इकडे आल्यावर ती सगळ्यांना इम्प्रेस करण्याचं व्यवस्थित करशील ना. अभिषेक म्हणतो, असं काय करताय तुम्ही, तर असं खरं खरं बोलताय जेणेकरून माझं लग्नच मी करायला निघालोय. अहो माझं ऑलरेडी लग्न झालंय बरं का, उगाचच तुम्ही ही गोष्ट माझ्या माथी मारू नका. यावरती सावनी म्हणते, बघे जास्त सारखं सारखं तेच तेच बोलू नकोस, तुझं लग्न झालंय तर मी तुला काही पुन्हा पुन्हा लग्न करायला सांगत नाहीये, पैसेच तुलाच मिळणार आहेत ना, तुझ्या संसाराला त्याचा हातभार लागणार आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये जरा अलर्ट राहा आणि इकडे आल्यावरती जरासा सावधच राहा बरं का, कारण या घरामध्ये बाकी सगळे लोक तुझ्या फॉर असले तरी ती मुक्ता मुक्ता कधीही काहीही करू शकते बरं. इकडे घरात आल्यावरती त्या मुक्ताशी अघळपगळ काहीही बोलत बसू नकोस, कारण मुक्ताला या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा संशय येऊ शकतो आणि मुळातच तिला आता तुझी चौकशी आणि ऑल सगळे करायची आहे. पण घरातले कोणी काही ऐकायला तयार नाही आहेत, ते सगळे तुला फॉर आहेत, त्यामुळे तसाच घरच्यांशी वाग. आणि आता तू लग्नाला तयार आहेस हे सगळ्यांना कळलेलं आहे आणि तसंच सगळ्यांच्या गुडबुकमध्ये राहा. तू किती चांगला आहेस, कोमलसाठी सगळ्यात चांगला तूच आहेस, तुझ्याशिवाय कोणीही इथे चांगलं नाहीये, हे सगळं सगळं आता पटवून दे. यावरती इकडे आता अभिषेक सांगायला लागतो, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मला खूप भीती वाटते की मी तिकडे आल्यावरती जर कोणाला काही कळलं आणि कोणी मला रंगेहात पकडलं तर. यावरती इन-, इकडे आता सावनी सांगते, मी कशाला बसले, मी आहे ना, आणि तसं मला नाही वाटत की तुझ्याबद्दल कोण दुसरं विचार करत असेल. तू तुझ्या आई वडिलांच्या विरोधात जाऊन या सगळ्यामध्ये कोमलसोबत लग्नाला तयार झाल्यास ना, हीच गोष्ट बाकी सगळ्यांसाठी खूप मोठी आहे, त्यामुळे मला नाही वाटत की तुला कोणी अशा प्रकारचे काही प्रश्न विचारतील. अभिषेक म्हणतो, ठीक आहे, मी तर येतोय तिकडे आणि तुम्ही मला पैसे देतात याच कारणासाठी मी हे सगळं करतोय. यावरती सावनी म्हणते, पैसे पैसे करत बसू नकोस, तुला या सगळ्यामध्ये योग्य तो मोबदला मिळणार आहे. फक्त ह्या घरात आल्यावरती एका व्यक्तीपासून वाचून राहायचं आहे आणि ती व्यक्ती आहे मुक्ता. मुक्ताला ना डिटेक्टिव्हगिरी करायची सवय आहे आणि तिच्या अंगात खूप हुशारी आहे हं.
कुणावरतीही पटकन विश्वास ठेवायला ती कधी तयार होत नाही. त्यामुळे तू जरा जरा तिच्यापासून सावध राहा, बाकी घरच्यांपासून सावध राहायची काही गरज नाहीये. असं म्हणत ती आता व्यवस्थित डिटेलमध्ये अभिषेकला सगळी माहिती सांगते, जेणेकरून इकडे आता अभिषेक आल्यावरती त्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा मुक्तापासून सावध राहण्यासाठी मदत होईल. त्यानंतर आता इकडे सावनी विचार करते, काहीही झालं तरी आता या कोमलचा आयुष्यातून पार तिला उठवून टाकणार आहे आणि या कोळी कुटुंबाला रस्त्यावरती आणणार आहे. माझ्यासोबत जे काही करण्यात आलं, माझ्यासोबत जे काही घडलं त्याच्यामध्ये कोळी कुटुंबाचा हात आहे आणि या सगळ्याची शिक्षा माझी इच्छा नसताना सुद्धा मला कोमलला द्यावी लागणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा कोमलला हा या सगळ्यामध्ये या कुटुंबाची शिक्षा कोमललाच मी भोगायला लावणार. मला ज्याप्रमाणे या घरातून बाहेर काढायला निघाले, मला माझा अधिकार न देता ज्याप्रमाणे यावेळेला धमकी द्यायला निघाले, तीच धमकी, तेच सगळा केविलवाणापणा मला या लोकांच्या समोर पाहायचा आहे, असं म्हणत सावनीचं हे चालू असतं. तोपर्यंत हुशार मुक्ता आता खूप मोठी हुशारी करते. मुक्ताला माहिती असतं की घरामध्ये आपण सगळ्यांना कितीही कानी कपाळी ओरडून सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये आपण अभिषेकची चौकशी करूया, चौकशी करूया, तरी कोणीही चौकशीला तयार होत नाही, कारण तिला फिट्स येत आहेत हे सगळ्यांनी मान्य केलेलं असतं आणि फिट्स येणाऱ्या मुलीसोबत कोणीही लग्न करणार नाही आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र लवकरात लवकर अभिषेक सोबत लग्न लावून उतावळेपणा जो काही कोळी कुटुंब करत असतं त्याला आता आवर घालण्यासाठी मुक्ता मिहीरची मदत घेते. मिहीरला भेटल्यावरती ती सांगते, मिहीर ऐक ना, मला खरंच तुझी मदत हवी आहे. मिहीर म्हणतो, बोल ना वहिनी, काय मदत हवी आहे? यावर ती मुक्ता सांगते, कसं सांगू तुला, कोमलला बघायला जो मुलगा येतोय ना, अरे तो चांगलाच असेल, पण तरी सुद्धा एक फॅमिली म्हणून आपल्याला या गोष्टींची चौकशी करणं गरजेचं आहे ना. म्हणजे मी सागरला सुद्धा सांगितलं, पण सागर या बाबतीत काही माझं ऐकायला तयार नाहीयेत. आपण त्या मुलाला कितीसं ओळखतो, आपण त्याला फारसं काही ओळखत पण नाहीयेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे आई वडील इकडे येऊन गेल्यानंतर किती त्यांनी तमाशा केला हे सगळं आपल्याला माहितीच आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की त्या मुलाची आपण चौकशी करायला पाहिजे. यावरती मिहीर म्हणतो, मग तू दादूसला सांगितलंस का? मुक्ता म्हणते, दादूसने जर चौकशी केली असती तर कशाला पाहिजे होतं, पण दादूस काही चौकशी करायलाच मागत नाहीये, म्हणून मला असं वाटतं की तू या सगळ्यामध्ये माझी मदत करू शकशील का? यावर मिहीर म्हणायला लागतो, हो वहिनी, तू काळजी करू नकोस, मी सगळी मदत करेन, मी त्या मुलाची चौकशी करेन. असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते, मला माहिती होतं या सगळ्यामध्ये तू माझी नक्की मदत करशील, पण पण मला अजून तुझा एक फेवर पाहिजे आहे.
यावरती मिहीर म्हणतो, कसला फेवर? त्यावरती मुक्ता सांगते, हे जे काही चौकशी करायचं आहे ना किंवा मी तुला चौकशी करायला सांगितले ना, हे तू कुणाकुणाला सांगू नकोस. म्हणजे या सगळ्यामध्ये तू कुणालाही बोलू नकोस की मी तुला चौकशी करायला सांगितले किंवा मी तुला हे करायला सांगितले म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सागरला तर बिलकुल सांगता कामा नये की मी तुला चौकशी करायला सांगितले. यावर मिहीर म्हणतो, पण का? यावरती मुक्ता म्हणते, अरे तुला सांगू का, त्यांना चौकशी करणं हे मुळातच पटत नाहीये. त्यांनी ठरवूनच टाकले की अभिषेक चांगलाच मुलगा आहे. हा म्हणजे असेल अभिषेक चांगला, मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाहीये, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये कोमल जर का आपली मुलगी आहे तर तिला त्यांच्या घरी देण्याच्या आधी चौकशी करणं भाग आहे ना आपल्याला. त्यामुळे तू चौकशी कर आणि मला सगळं सगळं सांग. मिहीर म्हणतो, वहिनी काळजी करू नकोस, तुझी मला चिंता समजते, तू या सगळ्यामध्ये जो विचार करतेस ना मी तुझी नक्की मदत करणार. असं म्हणत इकडे आता मिहीर मुक्ताची मदत करायला तयार होतो आणि काहीही झालं तरी अभिषेकबद्दलची सगळी डिटेल माहिती तिला आणून देण्यासाठी सज्ज होतो. तोपर्यंत इकडे आता मिहीरला हे सांगताना ऐकलेलं असतं ते म्हणजे इकडे सावनीने. सावनी हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे आता ही मुक्ता या सगळ्यामध्ये सगळ्या डिटेल शोधून काढणार, तर आता या मुक्ताचं करायचं तरी काय? इकडे दिसते साधी सोपी, पण ही या सगळ्यामध्ये मला आता माझा डाव हाणून पाडणार ते काही नाही. मला मिहीर चौकशी करतोय या सगळ्यामध्ये ही गोष्ट पोहोचवायला पाहिजे, म्हणजे ही गोष्ट पोहोचवून मला आता त्याला सांगायला पाहिजे अभिषेकला की या सगळ्यामध्ये मुक्ता चौकशी करते, तू जरासा अलर्ट राहा. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच तिच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू होतात आणि आता या मुक्ताचा डाव कसा हाणून पडायचा हा ती विचार करायला लागते. काय करू, कसं करू, तिला खरंच काही कळत नसतं, पण या सगळ्यामध्ये मुक्ताचा डाव हाणून पडायचा एवढं मात्र तिचं नक्की असतं. मुक्ता विचार करते, काहीही झालं तरी मिहीर चौकशी करेल आणि जे काही सत्य आहे ते माझ्यापर्यंत पोहोचवेल. तोपर्यंत इकडे आता सागर सगळ्यांसाठी गिफ्ट घेऊन येतो. सागर सांगतो, माझा मित्र आहे ना, त्या मित्राने या सगळ्यामध्ये छानपैकी शॉप ओपन केलेलं आहे आणि त्या शॉपमधून सगळ्यांसाठी मी कपडे आणलेत, बघा बरं, सगळ्यांनी ते कपडे बघून घ्या. असं म्हटल्यावरती इकडे आता सगळेजण आपापले कपडे बघतात. स्वातीला साडी, त्याचप्रमाणे इकडे आता इंद्राला साडी, सगळ्यांना साडी, सगळ्यांना कपडे आणलेले असतात आणि मुक्तासाठी एक बॉक्स असतो. त्यावरती कोमल म्हणते, मुक्तावहिनी तुझं बघू ना काय आणलंय ते. यावरती मुक्ता दाखवायला तयार नसते, मुक्ता आपला बॉक्स झाकून ठेवते. सागर म्हणतो, बॉक्स काय लपवताय, अहो जा सगळ्यांना दाखवा ना बॉक्स काय आहे ते. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, सागर राहू दे. यावरती सागर म्हणतो, राहू दे नाही, दाखवा सगळ्यांना बॉक्स, त्यात काय मोठं. स्वाती म्हणते, बघू ना आम्हाला सुद्धा. स्वाती सगळेजण हट्टाला पेटतात, बॉक्स बघू बॉक्स बघू. मुक्ता दाखवत नसते.
सागर तो बॉक्स घेतो, उघडतो आणि सागरने बॉक्स उघडल्यावरती तो म्हणतो त्यात काय मोठं, हे बघा ना हे आहे, असं म्हणत तो आता आतमधला ड्रेस काढतो आणि तो नाईट ड्रेस असतो. नाईट ड्रेससुद्धा असा काही विचित्र की तो सगळ्यांच्या समोर घालू शकत नसतो, दाखवू पण शकत नसतो. मुक्ताने तो पाहिलेला असतो. सागरने ॲक्च्युली काहीतरी वेगळं दिलेलं असतं, पण तो नाईट ड्रेस कसा आला त्यालाच कळत नाही आणि सागर चांगलाच गडबडतो. आणि सगळेजण घरातले आता ते पाहायला लागतात. इंद्रा तर एवढे डोळे विचित्र करते आणि सागरला स्वतःलाच आश्चर्य वाटतं, हे काय आणलं आपण. सागर मुक्ता दोघांनाही धक्का बसतो आणि आता घरच्यांच्या समोर सागर मुक्ता यांचा हा प्लॅन ओपन झालेला असतो आणि सगळ्यांपासून तोंड लपवताना दोघांची घाई उडत असते.